नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण आज स्वातंत्र्य दिन आहे आणि आज आपण व्हिडिओ बनवतोय. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि उद्याचं मार्केट पाहायच्या आधी आपण काल 14 तारखेला जे लेवल दिल्या होत्या त्या लेवल वर्क झाले की नाही ते आपण बघूया. तर निफ्टीसाठी जी लेवल होती 24,200 पासून मार्केट <clears throat> खाली जाणार असं आपण सांगितलं होतं आणि मार्केट काल गॅपडाऊनच होणार असं मी आवर्जून सांगितलं होतं आणि त्या पद्धतीनं मार्केट गॅपअपनं ओपन झालं होतं, पण परत मार्केट पूर्णपणे डाऊन झालं होतं आणि मी आधीच सांगितलं होतं आणि त्याप्रमाणे आपण पुढची पोझिशन घेऊन अतिशय चांगलं सगळ्यांनी प्रॉफिट कमवलेलं आहे. आपण दररोजच प्रॉफिट घेतो. मी 15 मिनटं दररोज लाईव्ह मार्केटमध्ये असतो आपल्या स्टुडंटसोबत आणि <clears throat> 2 महिन्यामध्ये फक्त एक स्टॉप लॉस आपला झालेला आहे, तो 10 जुलै रोजी. <clears throat> ही आपली ॲक्युरेसी आहे आणि हे आपण सगळं आपल्या कोर्समध्ये शिकत असता. तर इथं 24,200 थोडंसं 3 पॉईंटनं राहिलं होतं टच व्हायचं आणि तिथूनच मार्केट डाऊन झालं होतं. ही लेवल जर तुम्ही मी परवाचा जर व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्ही ही घेतला असता लेवल 24,200ची लेवल दिली होती, पण त्याच्या अलीकडून 3 पॉईंटनं खालीच डाऊन मार्केट झालेला आहे. तरीसुद्धा आपण हा ट्रेड घेतला होता आणि प्रॉफिट सगळ्यांनी कमवलेला आहे. त्यानंतर 24,100 पासून मार्केट वरती जाणार असं सांगितलं होतं आणि बरोबर 24,100लाच मार्केट टच झालंय, बरोबर तिथंच टच झाले आणि तिथूनच मार्केट रिव्हर्ट झाले. बघा, म्हणजे आपल्या लेवल किती स्ट्रॉंग असतात हे तुमच्या लक्षात येईल. अतिशय चांगल्या लेवल असतात आणि या लेवलवर तुम्हाला काम करता येतं. आता बँक निफ्टीसाठी जी लेवल दिली होती ती लेवल आपली ॲक्टिव्ह झाली नव्हती, दोन्ही पण ॲक्टिव्ह झाल्या नव्हत्या, त्यामुळं निफ्टीमध्ये आपण अतिशय चांगला प्रॉफिट कमवला असता. जर कमवला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आता उद्या 16 ऑगस्ट आहे, शुक्रवार आहे, आठवड्यातील शेवटचा दिवस आहे आणि एक्सपायरी आहे ती सेन्सेक्सची. पहिल्यांदा आपण निफ्टीचा व्ह्यू बघूया. निफ्टीसाठी <clears throat> 16 ऑगस्टची लेवल आहे, तो रेजिस्टन्स आहे तो 24,180 घ्यायचा आहे. 24,180 या ठिकाणी आपण मार्क करायचा आहे, 24,180. आणि त्यानंतर 24,100ला सपोर्ट आहे तो सुद्धा आपण मार्क करायचा आहे. या दोन लेवल उद्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि परत मी सांगतोय की उद्यासुद्धा मार्केट डाऊन राहण्याची शक्यता आहे, उद्याचं मार्केटसुद्धा डाऊन होण्याची शक्यता आहे. त्यामुळं तुम्ही थोडंसं मार्केट चालूच तोपर्यंत थोडंसं वेट करायचं आहे. मार्केट जरी अपला थोडंसं झालं, गॅप अप ओपन झालं तरीसुद्धा मार्केट डाऊन येण्याची शक्यता जास्त आहे. तर या ठिकाणी आपण 24,180 ही लेवल आहे. त्यानंतर दुसरी लेवल आहे 24,100. या दोन्ही लेवल आपण चार्टवर आपल्या मार्क करून घ्यायचे आहेत. त्यानंतर बँक निफ्टीसाठी उद्याची लेवल 16 ऑगस्टसाठीची 49,800ची लेवल घ्यायची आहे. पहिल्यांदा 49,800 ही लेवल घ्यायची आहे. त्यानंतर 49,650 ही लेवल घ्यायची आहे. 49,650. काल मार्केट बँक निफ्टीचं पूर्ण साईडवे होतं, त्यामुळे तुम्हाला ट्रेड करायला चान्स मिळाला नसता. पण आपलं जे टेक्निक आहे स्टार मॅजिक, ते तुम्हाला कशाही मार्केटमध्ये अतिशय चांगली लेवल देतं. साईडवे मार्केटमध्ये तो ट्रेडच देत नाही आणि जिथं देतं तिथं अतिशय चांगल्या पद्धतीनं तिची ॲक्युरेसी तुम्हाला मिळू शकते. तर इथं या दोन लेवल आपण आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत आणि ह्या दोन लेवल आहेत 49,800 आणि दुसरी लेवल आहे 49,650, 49,650. आता त्यानंतर उद्याला एक्सपायरी आहे सेन्सेक्सची आणि सेन्सेक्सची सुद्धा लेवल आपण घेऊया झिरो झिरोसाठी आणि ती लेवल घ्यायची आहे 79,180. 79,180 ही लेवल घ्यायची आहे आणि त्यानंतर दुसरी लेवल आहे 78,900 ही लेवल घ्यायची आहे. 78,900. या दोन्ही लेवल इम्पॉर्टंट आहेत उद्यासाठी झिरो युरोसाठी आणि या लेवल तुम्ही आपल्या चार्टवर मार्क करून घ्या आणि इथं झिरो हिरो कुठला प्रीमियम घ्यायचा तो मी सांगतो. झिरो हिरोसाठी प्रीमियम घ्यायचा आहे तुम्ही 30 ते 35 रुपयाचा. 30 ते 35 रुपयाची जी काही प्रीमियम असेल तो तुम्ही घेऊन इथं झिरो हिरो प्लॅन करू शकता. तर आपली बॅच आहे ती 26 ऑगस्टपासून आहे, सोमवार दिनांक 26 ऑगस्टपासून. पण आजपासून 3 दिवस 15, 16, 17 आणि 18, 4 दिवस आपल्याला स्वातंत्र्य दिनानिमित्त 5% डिस्काउंट ठेवलेलं आहे आपल्या कोर्समध्ये. जर कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर तुम्हाला 5% बेनिफिट मिळू शकतं. त्यामुळं तुम्ही ऑफिसला व्हिजिट देऊ शकता किंवा फोन करून ॲडमिशन करू शकता. जर व्हिजिट द्यायचं असेल तर तुम्ही 9:15 मार्केट चालू होतं, 9:15 ते 9:45च्या दरम्यान तुम्ही क्लासमध्ये आला तर तुम्हाला आपले स्टुडंट काय कमवतात ते तुम्हाला बघता येतं. त्यामुळं प्रयत्न करा या वेळेत यायचा. धन्यवाद.